आज विधानसभेजवळ सकाळपासून आम्हाला इंटिमेशन होतं, कोल्हापूरवरून काही फोन आले, त्यांचं इंटिमेशन होतं की असं असं गोवंशाची गाडी भरून कंटेनर भरून जात आहे असा आम्हाला मॅसेज आला. आणि मॅसेज आल्याबरोबर आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी आज ही गाडी ह्या ठिकाणी पकडून ह्या गोशाळेमध्ये आपल्या कार्यकर्त्यांनी इथं आणलेली आहे. मी सर्वप्रथम त्या सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करू इच्छितो की त्यांनी हे काम केलेलं आहे. खरं म्हटलं तर हे पोलिसांचं काम होतं, परंतु पोलिसांनी हे काम न करता कार्यकर्त्यांना आज ह्या ठिकाणी केलेलं आहे. त्या कार्यकर्त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आहे आणि सरकारला एक आव्हान करू इच्छितो आहे की तुम्ही लवकरात लवकर, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, लवकरात लवकर गोवंश हत्याबंदी कायदा हा लागू केला पाहिजे. जोपर्यंत गोवंश हत्याबंदी कायदा लागू होत नाही देशामध्ये, तोपर्यंत असंच गोवंश बाद होत राहणार आणि शेतकरी आणि गोवंश हे ह्या ठिकाणचं नामोनिशान होऊन जाणार. त्यासाठी मी सरकारला विनंती करू इच्छितो की ताबडतोब केंद्र सरकार, राज्य सरकारने प्रत्येक तालुक्यामध्ये गव्हर्नमेंटची गोशाळा करणं अतिआवश्यक आहे. फक्त आणि फक्त सरकार हे इलेक्शन आलं तरच ह्या ठिकाणी गोमाता की जय, गो वाचूया हे असं म्हणतं, परंतु आज सरकारला मी विनंती करू इच्छितो की ताबडतोब गोवंश हत्याबंदी कायदा हा लागूच झाला पाहिजे. गाय वाचेल तरच देश वाचेल, गोवंश वाचेल तरच.